नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये भारतातील पहिल्या व्यक्ती कोण कोण होत्या ते बघणार आहोत. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल. लोकसभेचे पहिले सभापती ग वा मावळणकर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष ओमकेचंद्र बॅनर्जी. I C S परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय सुरेंद्रनाथ बॅनर्जी. भारतातील पहिले I C S अधिकारी सत्येंद्रनाथ टागोर. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय रवींद्रनाथ टागोर. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय आचार्य विनोबा भावे. इंग्लिश खाडी पोहून जाणारा पहिला भारतीय व्यक्ती मिहीर सेन. एव्हरेस्टवर सर्वप्रथम पाऊल ठेवणारा व्यक्ती तेनसिंग नॉर्गे. भारताचा पहिला अंतराळवीर राकेश शर्मा. प्राणवायूशिवाय एव्हरेस्ट शिखर सर करणार करणारा पहिला भारतीय व्यक्ती हु दोर्जी. सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश न्यायमूर्ती हिरालाल कानिया. भारतरत्न मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती सी राजगोपालाचारी. भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय सी व्ही रमण. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय डॉक्टर अमर्त्य कुमार सेन. भारतातील पहिला मोगल सम्राट बाबर.
भारतातील पहिला British governor general Warren Hastings. भारतातील पहिला ब्रिटिश व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग. स्वतंत्र भारताचे पहिले governor general C Rajagopalachari. Reserve Bank of इंडियाचे पहिले गव्हर्नर सी डी देशमुख. पहिले वैमानिक जे आर बी टाटा. पहिले मुस्लिम राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार पटेल. भारतातील पहिल्या महिला भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. भारतातील पहिल्या महिला लोकसभापती मीरा कुमार. भारतातील पहिल्या महिला अतिरिक्त सॉलिसिटर जनरल इंदिरा जयसिंग. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. नियोजन आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष इंदिरा गांधी. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपालानी. भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी किरण बेदी. भारतातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री राजकुमारी अमृत कौर. भारताच्या परदेशातील पहिल्या महिला राजदूत सी बी मुथम्मा. भारताच्या पहिल्या महिला परराष्ट्र सचिव चोकिला अय्यर. भारतातील पहिली महिला अंतराळवीर कल्पना चावला. नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या पहिला महिला मदर तेरेसा. इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली महिला आरती शहा. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्षा रोज विल्यम रॅडक्लिफ. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा ॲनी बेझेंट. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष सरोजिनी नायडू. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश न्यायाधीश मीरासाहिब फातिमा बीबी. युनोच्या आमसभेचे अध्यक्षपद भूषवणारी पहिला भारतीय महिला विजयालक्ष्मी पंडित. भारताच्या पहिल्या महिला लेफ्टनंट जनरल पुनीता अरोरा. एव्हरेस्ट शिखर सर करणारी तरुण महिला डिकी डोमा. एव्हरेस्टवर पाऊल ठेवणारी पहिली भारतीय महिला बचेंद्री पाल.